भंडारकवठे येथील ग्रामदैवत पीर महासिध्द यांच्या नावाने सोमवार दिनांक २१जानेवारी आणि मंगळवार दिनांक २२जानेवारी रोजी दोड्डहब्बा हा धार्मिक सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न होणार आहे. सुफी संत खाजा पीर खुतबुद्दीन आणि सिद्ध संप्रदायातील सत्पुरुष श्री शिवयोगी महासिद्ध देवाच्या पदस्पर्शाने पावन झालेली नगरी म्हणून भंडारकवठे प्रसिद्ध आहे. भंडार प्रबल असलेल्या या गावात श्री पीर महासिद्ध देवाच्या नावाने कोणत्या ना कोणत्या वर्षी दोड्डहब्बाचे आयोजन करण्यात येते. दोड्डहब्बा या कन्नड शब्दाचा अर्थ तसा मोठा सण असा होतो. भंडारकवठे गावातील एखाद्या भक्ताची मनोकामना पूर्ण झाली की तो ग्रामदैवत पीर महासिध्द देवाच्या चरणी लीन होऊन दोड्डहब्बा हा अद्भुत सोहळा साजरा करतो. या काळातील गावात संपूर्ण लोकांचे स्नेहभोजनाचा खर्च हा भक्त करतो. यंदाच्या दोड्डहब्बा सोहळ्याचा संपूर्ण खर्च कृषी अधिकारी सिद्धाराम बिराजदार यांनी करणार आहेत. सकाळी प्रसन्न वातावरणात श्री पीर महासिध्द देवाच्या पालखी भेटीचा सोहळा अद्भुत वाटतो. ते पाहण्यासाठी परिसरातील भाविक मोठ्या संख्येने आवर्जून उपस्थित असतात. मुस्लिम समाजाचे श्रद्धास्थान खाजा पीर खुतबुद्दीन आणि हिंदू समाजाचे श्रद्धास्थान श्री शिवयोगी महासिद्ध या दोन देवाच्या पालखी सोहळा पाहताना डोळ्याचे पारणे फिटल्याखेरीज राहत नाही. गावातील जातीयता नष्ट होऊन गावात लोक गुण्यागोविंदाने राहावी यामागचा उद्देश आहे. प्रतिनिधी Maharashtra 24 Taas, सोलापूर.